पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराच्या निषेधार्थ अकोल्यात बजरंग दलाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात बजरंग दलाकडून तीव्र आंदोलन करण्यात आलंय. हिंदूंना लक्ष्य करून केलेल्या हिंसाचाराविरोधात आणि पश्चिम बंगाल राज्य सरकारच्या निष्क्रियतेविरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन पार पडलं. आंदोलन दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणीही केली. बजरंग दलाच्या सूरज भगेवार यांनी सांगितलं की वक्फ कायद्याच्या नावाखाली पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही दिवसांपासून हिंदूंवर संगनमताने हल्ले केले जात आहेत, दंगली पेटवल्या जात आहेत. ही स्थिती अतिशय गंभीर असून तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करणे अत्यंत गरजेचे आहे.
पश्चिम बंगालमध्ये मुख्यतः मुर्शिदाबादमधून सुरू झालेला आणि संपूर्ण पश्चिम बंगालमध्ये पसरलेल्या हिंदू विरोधी हिंसाचाराच्या विरोधात आज संपूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं जात आहे. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची खुलेआम कत्तल होत आहे. त्या ठिकाणी शुक्रवारच्या नमाजनंतर पाच पाच हजार लोक हिंदू वस्त्यांमध्ये घुसतायत आणि त्या ठिकाणी त्यांची खुलेआम कत्तल करतायत. तर आज आमची या ठिकाणी हीच मागणी आहे की पश्चिम बंगाल सरकार यामध्ये पूर्णपणे अपयशी झालेली आहे. अपयशी म्हटल्यापेक्षाही या हिंसाचारात टी एम सीचे कार्यकर्ते यात सामील आहेत. ही सरकार बरखास्त करण्यात यावी, त्या ठिकाणी राष्ट्रपती शासन लावण्यात यावं, त्या ठिकाणी केंद्रीय सुरक्षा बलाच्या हातात सगळी सुरक्षा देण्यात यावी आणि एन I एमच्या द्वारे याची सगळी जाच व्हावी आणि त्या ठिकाणी करोड लाखोच्या संख्येने जे बांगलादेशी घुसखोर आलेले आहेत त्या घुसखोरांना चिन्हित करून त्यांना तिथून बाहेर काढण्यात यावे. यासाठी आम्ही आज देशभरात आंदोलन करणार आहोत आणि आमचा एकच आज नारा आहे, नहीं चलेगी नहीं चलेगी ममता सरकार, ममता सरकार नहीं चलेगी.
यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये पश्चिम बंगाल सरकार बरखास्त करावं, हिंसाचार थांबवावा आणि हिंदू समाजाच्या जीवित व मालमत्तेची सुरक्षा सरकारने तातडीने सुनिश्चित करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील हिंसाचार थांबवावा आणि त्यासाठी राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी अकोल्यातून तीव्रतेने पुढे येत आहे. आता केंद्र सरकार यावर काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.